26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी प्रत्येक शाळेत झेंडावंदन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते. मात्र यापुढे शाळांमध्ये दिवसभर देशभक्तीपर उपक्रम आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्याची सूचना शालेय शिक्षण विभागानं केली आहे. हे उपक्रम राबवणं बंधनकारक करण्यात आलंय. त्यामुळे 26 जानेवारीची विद्यार्थ्यांची सुट्टी बुडणार आहे. 26 जानेवारी हा दिवस देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय सण म्हणून प्रजासत्ताक दिनाला शालेय विद्यार्थ्यांना झेंडावंदन करून सुट्टी दिली जाते. मात्र यापुढं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची 26 जानेवारीची सुट्टी बुडणार आहे. सुट्टीऐवजी शाळा प्रशासनानं शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी, असे निर्देश शालेय शिक्षण विभागानं दिले आहेत. मंगळवारी शालेय शिक्षण विभागानं याबद्दलचं परिपत्रक जारी केलंय. यापुढं सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना प्रजासत्ताक दिनी शाळेत दिवसभर देशभक्ती थीमसह विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्याचे निर्देश दिलेत. त्यामध्ये ध्वजारोहणानंतर प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य, चित्रकला, निबंध, क्रीडा स्पर्धा किंवा प्रदर्शन यांचा समावेश असेल. हे सर्व कार्यक्रम देशभक्तीपर संकल्पनेवर असावेत, असं परिपत्रकात म्हटलंय.